आज मी बनवत आहे निप्पट. याला आपण नॉर्मली चहाबरोबर देखील खाऊ शकतो. खूपच टेस्टी आणि मस्त बनवून रेडी होतात. तेही गव्हाच्या पिठापासून बनवले आहे मी. खूपच पौष्टिक आहे. आणखीन जास्ती दिवसासाठी देखील स्टोअर करू शकतो. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूयात निप्पट बनवण्यासाठी. ही जी रेसिपी आहे बेंगलोरमध्ये फेमस आहे. ॲक्च्युली ही कंपल्सरी सर्वजण बनवतात, बाहेर विकत देखील मिळतात. जर तुम्ही अशा प्रकारे घरात बनवला तर खूपच छान. तर मग मी येथे कमी 2 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये मी घालत आहे लाल तिखट, कस्तुरी मेथी वाटलेला सोप, वाटलेले जिरे, थोडंसं चाट मसाला आणि हळद, थोडीशी चिली फ्लेक्स घातलेले आहे. आता हे सर्व यामध्ये घालून मिक्स करून घेऊयात. त्याचबरोबर मी येथे चवीनुसार मीठ घालत आहे. आणखीन थोडा अजवाईन मी येथे हातावरती घासून असे घालत आहे. मस्त टेस्टी असे बनवून रेडी होतात, सर्वजण आवडीने खातील. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. आता हे छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी तेल घालणार आहे. मी येथे कमीत कम 3 चमच इतकं तेल घेतलेलं आहे. तेल घातल्यामुळे हे छानपैकी खुसखुशीत होतात आणि क्रंची देखील होतात. आता तेल घालून याला मिक्स करून घेऊयात. जर तुमच्याजवळ तूप असेल तर तुम्ही तूपही घालू शकता. आता याला छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याला मिक्स केल्यानंतर हातात मुठी बांधली ना, छानपैकी पीठ मूठमध्ये बांधलं पाहिजे तरच आपलं हे परफेक्ट बनून रेडी होईल. आता येथे थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्ती पातळ मळू नये, एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता येथे मी येथे थोडं थोडं पाण्याचा वापर करून याला मळून घेत आहे. आता याला छानपैकी मळून झाल्यानंतर आपण याला 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवूयात. छानपैकी रेस्ट करून झाल्यानंतर मस्त बनून रेडी होतात. आता मी येथे 15 मिनिटांनंतर याला उघडून बघत आहे. आपलं पीठ परफेक्ट आहे. आता याचा एक जसं आपण चपातीचा गोळा बनवतो ना, तसे एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि याला लाटून घ्यायचा आहे. मी येथे पोळीपाट देखील घेतले नाही, किचनच्या कट्ट्यावरतीच येथे लाटून घेत आहे. म्हणजे छानपैकी आपल्याला लाटून घेता येईल. थोडंसं तेल लावलेले आहे खाली चिकटू नये म्हणून. आता याला छानपैकी लाटून घेऊयात आपण. आता एकदम परफेक्ट लाटून घेतल्यानंतर बघू शकता याची जाडी जास्ती जाडही राहू नये आणि जास्ती पातळही नाही. तुम्ही बघू शकता इथे अशा साईज प्रकारे राहिलं पाहिजे. बघू शकता इथे ह्या साईजमध्ये जर बनवला तर मस्त बनवून रेडी होतील. आता हे फुगू नये म्हणून मी इथे याला छोटे छोटे होल पाडून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही मॅगीचा जो चमच असतो त्यानेही लवकर याला होल पाडून घेऊ शकता. अशा प्रकारे मी एक छोटीशी वाटी घेऊन याला आकार देऊन घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही आकार देऊ शकता, पण हे गोल आकारातच छान दिसतात आणि खाण्याची पण इच्छा होते. आता मी इथे गोल आकार दिलेला आहे. आता याला साईडला प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त बनून रेडी आहेत. तर मग माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी इथे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले होते आधीच. तेल छानपैकी गरम करून झाल्यानंतर यामध्ये एक एक करून आपल्याला घालून घ्यायचे आहेत. जर तुम्ही त्याला होल पाडला नाही तर हे फुगल्यासारखं होतील, पुऱ्या झाल्यासारखे, त्यामुळे याला होल पाडून घ्यायचं आहे. आता याला मीडियम फ्लेमवर तळून घेऊयात. आता याला छानपैकी मीडियम फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघू शकता आता मस्त तळून रेडी आहे. त्याला साईडला काढून घेऊयात. हे गव्हाच्या पिठापासून बनवले आहेत, पौष्टिक आहेत. तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. आता मी अशाच प्रकारे दुसरे देखील तळून घेत आहे. मस्त झटपट तळून रेडी होतात, जास्ती वेळ लागणार नाही, कमी वेळात आणि मस्त बनवून रेडी होतात. आता मी इथे दुसरं देखील गणात तळून घेतलेला आहे. याला साईडला काढून घेऊयात. मस्त तळून रेडी आहेत, क्रंची देखील बनतात. लहान असो या मोठे सर्वजण आवडीने खातील. तुम्ही याला स्नॅक्स टाईमला देखील खाऊ शकता, चहाबरोबर देखील खाऊ शकता. मस्त बनून रेडी होतात. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.